नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. शुक्रग्रहाला संपत्ती आणि सुबत्तेचा थेट संबंध असल्यामुळे उंबराची पूजा आपण केली पाहिजे आणि शुक्रबल आपला वाढवला पाहिजे, त्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सनातन धर्मामध्ये वृक्षाचे महत्त्व सविस्तरपणे सांगितलेले आहे. हिंदू धर्मात पिंपळ, तुळशी, वड, शमी यासारख्याच अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय आदराचे स्थान आहे. असे म्हटले जाते की वनस्पतीमध्ये औषधी तसेच दैवी गुण असतात. या झाडापैकी एक झाड आहे ते म्हणजे उंबराचे. त्यालाच आपण औदुंबर असेही म्हणतो. विष्णूने नरसिंह अवतारामध्ये हिरण्यकश्यपूचा वध उंबऱ्यावर बसून केला. त्याच्याशी झालेल्या लढाईत नृसिंहाला जखमा झाल्या व नखांना विषबाधा झाली. त्यामुळे नखे उंबराच्या झाडामध्ये खुपसून विषबाधेचे शमन केले. लक्ष्मीने उंबराचे फळ वाटून त्यांचा लेप नृसिंहाच्या जखमांवर लावल्यामुळे त्या जखमांना होणारा दाह थांबला. हा झाडाचा संबंध थेट शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय केल्यास तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. त्यामुळे आपण आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सगळ्यांसोबत शेअर जरूर करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. असे म्हटले जाते की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो. यासोबतच पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. वास्तविक शुक्र हा संपत्तीचा, ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. असे म्हटले जाते की ज्याच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह मजबूत स्थितीत असतो त्याला धन ऐश्वर्य यांचा कधीही कमतरता भासत नाही. पण ज्यांच्या कुंडलीमध्ये शुक्र कमकुवत असतो तेथे दारिद्र्य, आर्थिक समस्या, तंगी कायम राहते. चला तर आपण जाणून घेऊया उंबराच्या झाडाशी संबंधित काही फायदेशीर उपाय जे तुम्हाला श्रीमंत बनवण्यासोबत तुमच्या समस्याही दूर करतील. शुक्रग्रहाचे पाठबळ मिळण्यासाठी उंबराच्या झाडाला सुकलेल्या काड्या होम हवनात समिधा म्हणून अर्पण करतात. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या काड्या वापरून यज्ञ केला जातो. असा कुंडलीतील शुक्रग्रह बलवान करण्यासाठी उपाय केला जातो. दत्तकृपेसाठी या झाडाची पूजा केली जाते. तसेच जर आता दत्तजयंती येते आहे म्हणून ह्या दिवशी उंबराची पूजा अवश्य करावी. त्यामुळे दत्तगुरूंची कृपा आपल्यावर होऊन आपल्याला दत्तगुरू सुखसमृद्धी, ऐशोआराम सोबतच आपल्या जीवनातील अडीअडचणी दूर करतील.
शक्य असल्यास रोज नाही तर दर गुरुवारी औदुंबराला म्हणजे उंबराला पाणी अवश्य घालावे. सोबत 11 परिक्रमा घालाव्यात. या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. घरामध्ये यामुळे सुखसमृद्धी राहते आणि शांती नांदते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रेमविवाहामध्ये अडथळे येत असतील किंवा जमीन संपत्तीशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळायची असेल तर त्यासाठी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी उंबराच्या झाडाला पाणी घालावे आणि तिथीला थोडीशी माती आणून आपल्या कुंडीमध्ये टाकावी. यामुळे शुक्रग्रह बलवान होऊन आपल्या जमीन संपत्तीच्या समस्यापासून आपली सुटका होऊन आपले कामं लवकर होतात. रोज सकाळी अर्धा तास औदुंबराच्या पाऱ्यावर चिंतन नामस्मरण अवश्य करावे. त्यामुळे मानसिक स्वास्थ्य लाभून आपल्याला आपल्या बऱ्याच कामामध्ये येणारे अडथळे दूर होताना दिसतात. महिन्याभरात तुम्हाला मनस्वास्थ्य सुधारत असल्याचे लक्षात येईल. मात्र त्यात सातत्य महत्त्वाचे आहे. उंबराच्या झाडाच्या सहवासात प्राणवायू मिळतो. दुपारच्या वेळी थंड सावली मिळते. आरोग्याच्या दृष्टीने उंबर अत्यंत गुणकारी असल्याचे सान्निध्य सर्वार्थाने चांगले आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या दारी उंबराचे म्हणजेच औदुंबराचे झाड असते. या झाडाची एक गोष्ट नेहमी घरात ठेवल्याने पैसा आपोआपच येतो आणि नशीब आपली कायम साथ देते. सुख समृद्धी समाधान मिळते. त्याबरोबरच चांगले आरोग्यसुद्धा आपल्याला लाभते. आपल्या अनेक समस्या संपून जातात आणि देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते. आपल्याला कसली बाधा झाली असेल तर त्याचे सुद्धा निवारण होते. ग्रहदोष आपला जातो आणि आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात. त्याबरोबरच ही वस्तू घरात ठेवल्याने घरातील कलह बाहेर जाऊन घरामध्ये मनशांती लाभते. त्यामुळे आपल्याला नेहमी घरामध्ये उंबराच्या झाडाचे मूळ जे आहे ते कायमस्वरूपी देवघरामध्ये किंवा घरातील अशा कोपऱ्यामध्ये जिथे कोणाचा सहसा हात लागणार नाही अशा ठिकाणी अवश्य ठेवावे. औदुंबराचे मूळ आणण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला औदुंबराला पाणी घालून त्याची क्षमा करून त्याला त्यांचा आशीर्वाद मागावा आणि त्यांना विनंती करावी की हे औदुंबरा, हे दत्तराया, मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जातो आहो आणि कुठल्या कामासाठी घेऊन जाते आहे हे सुद्धा आपण त्या वृक्षाला सांगून त्यानंतर त्याचे मूळ आपल्या घरी आणून पिवळ्या कपड्यामध्ये बांधून एका जागी उत्तरे दिशेला ठेवावे, नाहीतर आपल्या घराच्या देव्हाऱ्यामध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवावे जिथे आपला सहसा हात लागणार नाही. त्यामुळे आपल्याला नक्कीच आपल्या घरातील जे काही दोष असतील, ज्या काही बाधा असतील त्या दूर होऊन आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या जर असतील त्यासुद्धा लवकर समाप्त होतील.
औदुंबराची पौराणिक एक कथासुद्धा आहे. भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी नृसिंह अवतार घेतला होता. हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विचारले, कुठे आहे तुझा देव? तेव्हा प्रल्हाद उत्तरला की देव चराचरामध्ये आहे. त्या क्षणी क्रोधित होऊन हिरण्यकश्यपूने शेजारी असलेल्या उमराच्या झाडाच्या खांबावर लाथ मारली. त्या क्षणी त्या खांबामधून भगवान नृसिंह प्रकट झाले आणि त्यांनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडून त्याला ठार मारले. परंतु हिरण्यकश्यपूच्या पोटामध्ये असलेले कालीकुंड विषामुळे भगवान नरसिंहाच्या नखामध्ये खूप दाह होत होता. हे पाहताच देवांनी जवळ असलेल्या उमराच्या झाडाची फळे तोडून आणली आणि नरसिंहांना त्याची नखे खुपसायला लावली. उमराच्या फळांतील रसामुळे त्यांच्या नखातील दाह थांबला. प्रसन्न होऊन भगवान नरसिंहांनी उमराच्या झाडाला आशीर्वाद दिला की त्यामध्ये नेहमी त्यांचा व देवी लक्ष्मीचा वास असेल. याप्रमाणेच महाराज नरसिंह सरस्वती यांना देखील भगवान नरसिंह यांचा अवतार मानलेले आहे. अवतार कार्यामध्ये अमरापूरमध्ये जेव्हा ते पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या संगमावर ध्यानाला बसत तेव्हा देखील ते औदुंबर वृक्षाच्या सावलीतच बसत. ते ध्यान करताना रोज 64 योगींनी तेथे त्यांच्या पूजेसाठी येत असत. जेव्हा नरसिंह सरस्वती अमरापूर सोडून निघाले तेव्हा 64 योगिनींनी त्यांना तेथेच थांबण्याची विनंती केली. तेव्हा नरसिंह सरस्वतींनी त्यांना सांगितले, काळजी करू नका, मी सदैव वृक्षामध्ये राहील. जेव्हा तुम्ही माझी आठवण काढाल तेव्हा मी तुम्हाला दर्शन अवश्य देईल. औदुंबर वृक्षामध्ये भगवान नरसिंह, माता लक्ष्मी सोबतच नरसिंह सरस्वती देखील वास करतात. औदुंबर वृक्ष हा शुक्रग्रहाचा कारक मानला जातो. शुक्रग्रह हा धनसंपत्ती, ऐश्वर यांचा कारक मानला जातो. ज्या व्यक्तीचा शुक्रग्रह मजबूत असतो त्याच्या जीवनामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती याची कधीही कमतरता भासत नाही. आपल्याला जर उपाय करायचा असेल तर तो आता तुम्हाला मी सांगते आहे. कुठल्याही शुभमुहूर्तावर शुक्रवारी किंवा गुरुपुष्यामृताच्या मुहूर्तावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण शुक्रवारी करणार असाल तर गुरुवारच्या दिवशी औदुंबर वृक्षाची पूजा करून प्रार्थना करावी. गुरुवारच्या दिवशी औदुंबराच्या वृक्षाला पिवळे तांदूळ, पिवळी फुले आणि पाणी अर्पण करून मनोभावे पूजा करावी. शुक्रवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी व औदुंबराच्या वृक्षाच्या मुळाचा बारीक तुकडा कापून घ्यावा. हे मूळ नंतर गंगाजल किंवा साफ पाण्याने स्वच्छ करावे. हे मूळ आपल्या देवघरात किंवा एखादे पिवळे वस्त्र ठेवून त्यावर थोडी चणा डाळ ठेवावी. त्या डाळीवर हे मूळ ठेवावे. नंतर त्याची रोज पूजा करावी, मनोभावे प्रार्थना करावी. या उपायामुळे आपली इच्छा पूर्ण होतील आणि माता लक्ष्मी सदैव आपल्यावर कृपा करेल.
या व्हिडिओचा उद्देश कुठलीही अंधश्रद्धा पसरवणे असे नाही. फक्त भारतीय समाजाने स्वीकारलेली कथा आणि प्रथा तुमच्यासमोर आणल्या आहेत. त्यामुळे अंधश्रद्धा भडकवत नाही आहेत असा याचा उद्देशसुद्धा नाही आहे. कृपया अंधश्रद्धा म्हणून वापर करू नका. आणि तुम्हाला आणखीन काय वाचायला आवडेल ते कमेंट करून नक्की कळवा. तुमची एक टिप्पणी आमची प्रेरणा नक्कीच वाढवेल. ही जर तुम्हाला माहिती आज मी पुरवलेली आहे ती आपल्याला जर आवडली असेल तर तुम्ही ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, तुमच्या कुटुंबियांसोबत अवश्य शेअर जरूर करा आणि नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. SHRI SWAMI SAMARTH. JAI JAI SWAMI SAMARTH. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त.